माणसाच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी निश्चित घडतात, एक म्हणजे जन्म आणि दुसरा म्हणजे मृत्यू. एकदा का माणूस जन्माला आला की त्याचा मृत्यू हा निश्चित होत असतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की एकदा का माणसाचा मृत्यू झाला की त्या मृत्यूनंतर नक्की काय घडतं? खरंच माणूस स्वर्गात किंवा नरकात जातो का, की ही फक्त एक अंधश्रद्धा आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मृत्यूनंतरच्या काही सेकंदामध्ये आपल्या आजूबाजूला काय घडतंय याबद्दल आपल्याला जाणवतं का? विज्ञानाच्या दृष्टीने मृत्यू काय आहे या सगळ्याबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. माणूस मरतो म्हणजे नक्की काय होतं? माणूस ज्यावेळेस मरतो त्यावेळेस त्याचं हृदय थांबतं, श्वास घेण्याची क्रिया थांबते, शरीर पूर्णपणे हालचाल करणं बंद करतं. अशा वेळेस आपण त्याला मृत्यू असं म्हणतो. पण ही क्रिया फक्त इथेच थांबत नाही. प्रत्यक्षात मात्र मृत्यूचे दोन मोठे प्रकार आहेत. पहिला म्हणजे क्लिनिकल मृत्यू आणि दुसरा म्हणजे जैविक मृत्यू. क्लिनिकल मृत्यू म्हणजे काय? अशा वेळेस हृदय थांबतं, श्वास घ्यायला येत नाही, बॉडी एकदम बंद पडते, पण मेंदू मात्र म्हणतो की अजून मी दोन ते तीन मिनिटं जिवंत राहू शकतो. अशाच वेळेस जर का माणसाला सी पी आर दिला, ऑक्सिजन दिला किंवा शॉक दिला तर त्याचं हृदय परत एकदा चालू होतं आणि माणूस मृत्यूच्या दारातून परत येतो. आणि सगळ्यात खास म्हणजे जगातील सगळ्यात जास्त नियर टू डेथ एक्सपिरियन्स याच टप्प्यात घडलेले आहेत. अशा वेळेस माणसाचं हृदय थांबतं, श्वास घेणं थांबतं, पण मेंदू म्हणतो की मी अजून जिवंत राहू शकतो आणि लोक मृत्यूच्या दारातून परत येत असतात आणि यालाच क्लिनिकल मृत्यू असं म्हणतात. याचं माणसाच्या आयुष्याशी खूप महत्त्वाचं स्थान आहे. एन डी ई म्हणजेच नियर डेथ एक्सपिरियन्समुळे माणसाविषयी बऱ्याच गोष्टी विज्ञानाला समजलेल्या आहेत. दुसरा टप्पा म्हणजे जैविक मृत्यू. अशा वेळेस हृदय बंद पडतं, श्वास घेता येत नाही, शरीरातील प्रत्येक पेशी मरण पावतात, प्रत्येक अवयव बंद पडतो आणि माणूस परत कधीच जागा होऊ शकत नाही आणि यालाच नैसर्गिक मृत्यू सुद्धा म्हणतात. ज्या व्यक्तीला जैविक मृत्यू होतो तो परत कधीही जिवंत होत नाही. त्याचं शरीर जे आहे ते पुढच्या नैसर्गिक क्रिया करायला लागतं आणि शरीर हळूहळू या जगातून नाहीसं होतं. जैविक मृत्यूचा एक महत्त्वाचा प्रकार आहे ते म्हणजे ब्रेन डेथ. ब्रेन डेथमध्ये ब्रेन आणि ब्रेन स्टेम पूर्णपणे काम करायच्या थांबतात आणि माणसाचा मृत्यू होतो. ब्रेन स्टेम म्हणजे काय तर शरीराचं कंट्रोल क्षेत्र. यामध्ये चेतना, नैसर्गिक क्रिया किंवा श्वास घेण्याची क्रिया या सगळ्या गोष्टी थांबून जातात आणि अशा वेळेस माणूस मृत्यूच्या घरात जातो. खरं तर ब्रेन स्टेमनी काम करायचं बंद केल्यानंतर माणसाचा ब्रेन डेथ होतो, म्हणजे माणसाचा मेंदू परत कधीही शुद्धीवरती येत नाही. अशा वेळेस मशीनमध्ये माणूस पूर्णपणे जिवंत दिसतो पण त्याचा ब्रेन हा डेड झालेला असतो. म्हणजेच काय, त्या व्यक्तीला जैविक मृत्यू आलेला असतो.
यानंतर सगळ्यात कुतूहल वाढणारा प्रश्न माणसाच्या मनामध्ये निर्माण होतो की क्लिनिकल मृत्यूनंतर दोन ते तीन सेकंदात माणसाला काय काय जाणवतं. क्लिनिकल मृत्यूनंतर जो अनुभव अनुभवला जातो त्याला एन डी ई म्हणजेच नियर डेथ एक्सपिरियन्स असं म्हटलं जातं. आणि या काळात बऱ्याच लोकांचं हे म्हणणं आहे की त्या काळात त्यांना एक तेजस्वी प्रकाश दिसला आणि तो प्रकाश त्यांना कुठेतरी ओढून घेऊन जातोय असं जाणवलं. काही लोकांचं हे म्हणणं होतं की मला माझं शरीर स्वतःहून वरून पाहण्याची संधी मिळाली, त्यावेळेस डॉक्टर माझ्याबरोबर काय करत आहेत, माझे नातेवाईक रडत आहेत की नाही, हे सगळं मला दिसत होतं. तर काही लोकांचं हे म्हणणं होतं की त्यांना जगण्यातील अत्यंत महत्त्वाचे क्षण आठवले, चांगल्या आणि वाईट आठवणी अगदी चित्रपटासारख्या दिसत होत्या. तर काही लोकांचं असं म्हणणं होतं की मला अजिबात सुद्धा भीती वाटली नाही, उलट मला आनंद होत होता आणि मरणाची तर अजिबात सुद्धा भीती वाटत नव्हती. काही लोकांनी तर हा दावा केला की ते त्यांच्या प्रिय व्यक्तींना भेटले, त्यांना देव दिसले किंवा देवांच्या वेगवेगळ्या आकृत्या दिसल्या. तर काही लोकांचं हे म्हणणं होतं की मी जिवंत असताना जेवढी वाईट कामं केलेली आहेत आणि माझ्यामुळे ज्या व्यक्तींना जशा प्रकारचा त्रास झाला आहे तसाच त्रास मला या काळामध्ये झाला. खरं तर ज्या लोकांना धार्मिक आकृत्या दिसलेल्या आहेत त्या लोकांमध्ये विश्वासाची भावना होती, ते कुठेतरी देवाला मानत होते आणि त्यांनी नेहमी पॉझिटिव्ह विचार केला होता, म्हणून त्यांना देवाच्या आकृत्या दिसल्या असं विज्ञानाच्या संशोधनात आढळून आलेलं आहे. खरं तर विज्ञान आणि धार्मिक कथा या दोन गोष्टी खूप वेगवेगळा अनुभव सांगत असते. विज्ञानाचं असं म्हणणं आहे की नियर डेथ एक्सपिरियन्सच्या दरम्यान माणसाच्या मेंदूमध्ये रासायनिक बदल होतो, त्यामुळे माणसाला तेज प्रकाश दिसतो, त्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. तर धार्मिक कथामध्ये असं म्हटलं जातं की ही माणसाची स्वर्गाची दारं होती किंवा नरकाची दारं होती, ते दरवाजे उघडले जात होते आणि माणूस तिकडे प्रवेश करत होता. नक्की विज्ञान खरं आहे की धार्मिक कथा खऱ्या आहेत हे थोडंसं समजून घेऊया. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की मृत्यूनंतर माणूस नक्की स्वर्गात जातो की नरकात जातो. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की जो माणूस पुण्य करतोय तो स्वर्गात जातो आणि जो माणूस पाप करतोय तो नरकात जातो. खरं तर विज्ञानाचं याबद्दल थोडंसं वेगळं मत आहे. आपण सध्या धर्मकथाबद्दल जाणून घेऊया. हिंदू धर्माबद्दल जर का बोलायचं झालं तर माणसाचा मृत्यू झाल्यानंतर माणूस स्वर्गात किंवा नरकात जात असतो. खरं तर आत्म्याचा प्रवास हा गरुड पुराणानुसार तेरा दिवसांनी सुरू होतो. असं मानलं जातं की यम आत्म्याला यमाच्या दरबारात घेऊन जातं, तिकडे जाऊन यम आणि चित्रगुप्त माणसाच्या पाप पुण्यावरती न्याय देतं. ज्यांनी पाप केलंय त्याला नरकामध्ये पाठवतं आणि ज्यांनी पुण्य केलेलं आहे त्याला स्वर्गामध्ये पाठवतं. पण हा प्रवास शेवटपर्यंत चालत नाही. जेव्हा तुम्ही केलेल्या कामाचा शेवट होतो त्यावेळेस परत एकदा माणसाला जन्मरूपी पाठवलं जातं आणि त्याची नवीन सुरुवात केली जाते. अशा प्रकारे धर्माच्या कथा सांगतात. पण विज्ञान मात्र याच्या पूर्णपणे विरोधात आहे. विज्ञानाचं असं म्हणणं आहे की जी गोष्ट सिद्ध झाली नाही किंवा जी गोष्ट पाहिली नाही ती गोष्ट आम्ही मानत नाही. विज्ञान याच्यावरती म्हणतं की स्वर्ग आणि नरक ही वास्तविक ठिकाणं नाहीत. एकदा का माणसाचा जैविक मृत्यू झाला तर त्याचं शरीर बंद पडतं, हृदय बंद पडतं, त्याच्या सर्व पेशी मरून जातात, शरीरातील सर्व अवयव मरून जातात आणि त्यानंतर माणूस पूर्णपणे थांबला जातो. शरीरातील ऑक्सिजन संपल्यानंतर पेशी मरतात, पेशी मेल्या की अवयव काम करायचे बंद करतात आणि माणसाचं शरीर पूर्णपणे थांबून जातं. विज्ञान म्हणतं की मृत्यूनंतर मी नावाची ओळख पूर्णपणे संपुष्टात येते, त्यामुळे माणूस हा स्वर्गात किंवा नरकात जाणं शक्यच नाहीये, कारण हे ठिकाणच अस्तित्वात नाहीये. मृत्यूनंतर शरीराचा पूर्णपणे भाग बंद पडलेला असतो, त्यामुळे ते शरीर किंवा त्या शरीरातील आत्मा हा प्रकार स्वर्गापर्यंत जाईल किंवा नरकापर्यंत जाईल हे विज्ञानामध्ये प्रूव्ह होऊ शकलेलं नाहीये. मी आधीच तुम्हाला एन डी ए म्हणजेच नियर डेथ एक्सपिरियन्स बद्दल सांगितलं होतं. यावेळेस लोक म्हणतात की आम्हाला एक प्रकाशाची ऊर्जा दिसली, काही लोक म्हणतात की आम्हाला आमचं पूर्ण आयुष्य चित्रपटासारखं दिसलं, काही लोक म्हणतात की आम्ही पाप केलेलं, आम्हाला सर्व गोष्टी दिसल्या. याला वैज्ञानिक कारण आहे. ज्यावेळेस माणसाच्या मेंदूला ऑक्सिजन पोचत नाही त्यावेळेस माणसाच्या मेंदूमध्ये रासायनिक बदल होतात आणि मेंदूमध्ये रासायनिक बदल झाल्यामुळे माणसाला प्रकाश दिसणं, भ्रम होणं किंवा लाईफमधल्या जुन्या गोष्टी आठवणं हे सगळे प्रकार घडतात. आणि त्याचमुळे ज्या लोकांनी नियर डेथ एक्सपिरियन्स घेतलेला आहे ते अशी गोष्ट सांगत असतात. विज्ञान सांगतं की स्वर्ग आणि नरक हे अस्तित्वातच नाही, तर मानसशास्त्र म्हणतं की मृत्यूची संकल्पनेची भीती कमी करण्यासाठी माणूस अशा संकल्पनेमध्ये जगत असतो. धर्म सांगतो आत्म्याबद्दल आणि परत एकदा विज्ञान सांगतं शरीराबद्दल. एकदा का शरीर संपलं की माणसाची ओळख सुद्धा तिथेच संपून जाते. म्हणूनच धर्म आणि विज्ञान यांचे दृष्टिकोन वेगळे आहेत आणि हे खरं तर स्वाभाविकच आहे. खरं तर मृत्यू हा शेवट नाही, तो फक्त एखाद्या प्रवासाचा शेवट आहे, कदाचित नवीन प्रवासाची सुरुवात सुद्धा आहे. आपण कधी जन्मतो हे आपल्या हातात नाहीये, पण आपण कसे विचार करतो, आपण कसे कर्म करतो, आपण कसं जगतो हे मात्र आपल्या पूर्णपणे हातात आहे. ही संपूर्ण माहिती पाहिल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की माणूस स्वर्गात जातो की नरकात जातो, की हा फक्त त्याच्या मेंदूचा खेळ आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर का व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.